नमस्कार श्रोतेहो, आज आपण ऐकणार आहोत मुकुन्दराव पाटिल यांच्या विचारकिरण या पुस्तकातील एक लेख. या लेखाचे नाव आहे शेतकरी आणि बाजार भिकारी. चला तर मग अधिक वेळ न घालवता सुरू करूया शेतकरी आणि बाजार भिकारी. धूर्ताने भोळ्याला फसवावे किंवा धीटाने भ्याडाला दापावे असा या भूतलावर एक सामान्य नियम आहे. या नियमाच्या तडाख्यात सध्या आमचा शेतकरी वर्ग सापडला आहे. धूर्त सावकार व धीट भिकारी या मानवरूपी व्याघ्रांच्या कचाट्यात सापडून शेतकरी वर्गाच्या अंगाचे बरेच लचके पूर्वी तुटले व सध्या तुटत आहेत. बहुतेक ठिकाणी जे साप्ताहिक बाजार भरतात तेथे धीट धटिंगण भिकारी लोक गरीब शेतकऱ्यांवर विलक्षण जुलूम करीत असल्याचे नेहमी दृष्टीस पडते. बाजाराच्या आसपासच्या खेड्यातील लोक रात्रंदिवस जनावरांप्रमाणे कष्ट करून कसेतरी पोटाला गोळाभर अन्न घालीत आहेत, अशी त्यांची सध्याची वास्तविक स्थिती आहे. अशा कठीण स्थितीतही ते पोटाला चिमटा घेऊन आठवड्यात पायल्या दोन पायल्या धान्य राखून ठेवून बाजारात विकायास आणतात. अशी गाठोडी घेऊन धान्य विकायास आणणारात बहुतेक करून स्त्रियांचा भरणा विशेष असतो. रुपया 12 आण्याचे दाणे विकून त्यात त्यांना 8 दिवस पुरेल अशी मीठमिरची वगैरे खरेदी करावी लागते. यामुळे बाईने डोक्यावर धान्याचे लहानसे गाठोडे घेऊन दाराबाहेर पाऊल टाकला म्हणजे दाणे काय भाव विकतील, किती पैसे येतील व त्याचे काय काय घ्यायचे याविषयी तिचा जो विचार चालतो तो थेट बाजारात येईपर्यंत संपत नाही. बाजारात येते आणि कोठे डोईचे गाठोडे खाली ठेवून सोडते न सोडते तोच धीट धटिंगण भिकाऱ्याचे हात भसाभसा त्या दाण्याच्या ढिगात शिरू लागतात. हा कोण फकीर आला, हा कोण गोसावी आला, हा कोण जागले आला, हा कोण नानकशाही आला, हा कोण डाईफोडी सिद्दी आला, याप्रमाणे हे भिकार भुतावळ उठले म्हणजे बिचारी धान्याची मालकीण एखाद्या वेड्याप्रमाणे उगाच त्या धीट धटिंगणांच्या तोंडाकडे पाहात राहते. तिने पूर्वी मनात केलेले सर्व विचार मावळतात व तिला त्या वेळेस असे वाटते की हे सर्व दाणे भिकाऱ्याच्या अंगावर फेकून देऊन आपण कोठेतरी विहिरीत उडी टाकावी. तिने कोणास अडथळा केलाच तर तो बचकन तिच्या अंगावर धावलाच समजा. आता हा जुलूम स्त्रियांवरच होतो असे नाही, पुरुषांवरही होतो. पण स्त्रिया या जात्या भ्याड असल्यामुळे या धूर्त धीट धटिंगणांची झोळी त्यांच्या गाठोड्यांनी चांगली भरते.
धान्याच्या ठिकाणीच हे भिकारी लोकांस त्रास देतात असेही नाही. फळफळावळ, भाजीपाला, मीठमिरची वगैरे पदार्थांच्या दुकानावरही हे बेलगामी भिकारचट्टे आपल्या दुकाने झाडण्यास कमी करीत नाहीत. या धीट धटिंगण भिकाऱ्यांची अशी समजूत झालेली आहे की बाजारकरूजवळून भीक भांडून घेण्यास आपणास जणू अधिकारच आहे आणि या समजुतीप्रमाणे ते बाजारकरूशी अगदी एक पदरी वर येऊन भांडतात. या एक पदरीच्या कामात डोईफोडे, शिंदी व नानकशाही यांचा पहिला नंबर लागत आहे. एखाद्या दुकानदाराने यांच्या मनाप्रमाणे यास पाव आणा अथवा अर्धा आणा न दिल्यास तर हे हट्टी भिकारी दुकानापुढे लोखंडी भोवरा हलवीत किंवा टिपरे वाजवीत बसतात व तोंडाने एक प्रकारे शिव्यांचे गायन सुरू करतात. ग्राहकास त्रास होईल अशा प्रकारे मुद्दाम दुकानापुढे जागा धरून नाचू लागतात. दुकानदार खंबीर असला म्हणजे हा भिकारहट्ट बराच पेटतो. दुकानदाराची खोड मोडण्यासाठी हे हट्टी भिकारी तीन तीन तासांपर्यंत दुकानापुढे हैदोस घालतात. शेवटी त्यांच्या तोंडाच्या वटवटीस व टिपरांच्या कटकटीस कंटाळून दुकानदार रागाने एखादा पैसा त्यांच्या अंगावर फेकतात, तेव्हा कोठे तो दुकान सोडून दुसरीकडे जातात. असा हा भिकार जुलूम भर बाजारात भर दिवसा राजरोस चालतो. पोलिसाचे शिपाईही तो पाहतात, पण त्यांचा बंदोबस्त करण्याचे त्यांच्या व दुकानदारांच्या मनात का येत नाही कोण जाणे. गरीब शेतकऱ्यास तर कोणत्याही गोष्टीची दाद मागण्याची सवयच नाही. दुःख सहन करण्याची सवय मात्र त्यांना भरपूर लागली आहे. लोकांच्या मनास वाईट वाटेल किंवा लोकांना त्रास होईल अशा प्रकारे भीक मागता कामा नये असा कायदा आहे, पण त्याची अंमलबजावणी या बाजारांनी मुळीच होत नाही. यामुळे गरीब शेतकऱ्यांचे नुकसान तर होतच असते, पण त्यांचा त्रास फारच फार होत आहे. याकडे बाजाराच्या पोलीस अंमलदाराने विशेष लक्ष देणे जरुरी आहे. सुमारे 1000 लोकसंख्येच्या बाजारात धीट धटिंगण भिकाऱ्यांच्या पायी गरीब लोकांचे अदमासे 30 रुपयांचे साप्ताहिक नुकसान होते, असे अनेक ठिकाणच्या अनुभवावरून सिद्ध होत आहे. म्हणजे दरसाल 1000 लोकांच्या बाजारातून धूर्त धटिंगण भिकारी 1400 रुपयांची लूट नेत आहे. म्हणजे बाजारांनी माल आणून विकणाऱ्या 1000 गरिबास दरसाल या भिकाऱ्यास 1400 रुपये करच भरावा लागतो म्हणावे, दुसरे काय?
सरकारास जर दरसाल एवढा मोठा कर भरला तर प्रत्येक बाजाराच्या ठिकाणी लोकोपयोगी अशी अनेक कामे होतील व बाजारकरूस पुष्कळ सुख होईल. पण या धूर्त भिकाऱ्यास दरसाल या भिकेच्या रूपाने कर भरून त्यापासूनच फायदा तर काहीच होत नाही, उलट 10-20 दुराचारी, दुष्ट, आळशी, गलेलठ्ठ माणसे पोसली जातात व गरीब सदाचारी माणसास त्यांचा प्रत्येक आठवड्यास त्रास सोसावा लागतो. याशिवाय या धूर्त दटिंगण भिकाऱ्यांचा तळ ज्या बाजाराच्या गावी पडलेला असतो तेथे ते गावात फंदफितूर, चोऱ्या, व्यभिचार करून लोकांस दरसाल हजारो रुपयास बुडवितात. ही भिकेची बाब क्षुल्लक आहे म्हणून तिकडे दुर्लक्ष करणे बहुजन समाजाचे हिताचे आहे असे कधीही म्हणता येणार नाही. प्रत्येक बाजाराच्या गावपुढाऱ्यांनी याबाबतीत सरकारकडे योग्य दाद लावून आपल्या आप्तांच्या मागे लागलेल्या या भिकार भुतावळांचा चांगला बंदोबस्त करण्याची खटपट करावी. डोक्यावर भाजीपाला, दाणा, वैरण वगैरे पदार्थ विक्रीस आणणारे बहुतेक सर्व लोक मागासलेले वर्गातलेच असतात. तेव्हा यांच्या दुःखाची कळ एखाद्या नामांकित देशभक्त म्हणविणारास लागेल असे कधी व्हायचे नाही. धार्मिक व सामाजिक विषयांकडे लक्ष देऊन बहुजन समाजाचे हित साधणे हा प्रकार देशभक्तीच्या नाटककारास महत्त्वाचा वाटत नाही, कारण बाजारात त्यांच्या जातीच्या लोकांचा भरणा नसतो. आता येथे दुसऱ्या काही भिकाऱ्यांसंबंधाने थोडेसे लिहिणे आवश्यक आहे. हे दुसरे भिकारी म्हटले म्हणजे कनिष्ठ प्रतीचे अधिकारी लोक हे होत. जिल्ह्यातून कोणा वरिष्ठ अधिकाऱ्यांची स्वारी फिरतीवर निघाली म्हणजे पट्टेवाले, शिपाई वगैरे लोक बाजारात शिरून मिरच्या, लसूण, कांदे, वांगी व ऊस वगैरे भाजीपाला साहेबांची नावे सांगून जबरीने गोळा करतात. लोकांवर जुलूम करून पाट्याच्या पाट्या भाजीपाला गोळा करण्यास साहेबांनी हुकूम दिलेला असतो असे मुळीच नाही. परंतु केवळ अधिकाराचा दाब दाखवून ही शिपाई मंडळी एका साहेबांच्या नावाखाली 50-50 साहेबांस पुरून उरेल इतके सामान बाजारातून उपटतात आणि हे सर्व सामान शिरस्तेदार, कारकून, कुलकर्णी, शिपाई यांच्यामध्येच पार होते. असला प्रकार होणे व जुलूम वऱ्हाड प्रांताच्या काही अधिकाऱ्यांच्या लक्षात येऊन त्यांनी या बाबतीत एक सर्क्युलर काढून असे स्पष्ट कळविले आहे की कोणताही अधिकारी स्वारीत असताना त्यांच्यासाठी म्हणून पाटील, कुलकर्णी, जागले वगैरे लोकांनी बाजारातून कोणताही पदार्थ कोणापासून फुकट घेऊ नये. आमच्या मुंबई इलाख्यातील जिल्ह्यास अशा प्रकारच्या सर्क्युलराची जरुरी फारच फार आहे. पण इकडे सरकार लक्ष देईल तेव्हा खरे.